अळुवडी खायची विसरून जाल इतका मस्त असा अळूच्या पानांचा आज झटपट बनणारा Nashta आपण तयार करणार आहोत. हा Nashta घरातील सर्वांनाच आवडणार आहे, शिवाय अगदी घरच्या साहित्यात तयार होणार आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी अळूची दहा पानं घेतलेली आहेत आणि ती कवळी पानं घ्यायची आहेत आपल्याला. आता ही पानं मी स्वच्छ करून घेतलेली आहेत आणि ह्याचा बघा पाठीमागच्या ज्या शिरा आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. कवळी पानं घेतल्यामुळे शिरा फक्त आपल्याला तीन महत्त्वाच्या ज्या मोठ्या शिरा आहेत त्याच काढायच्या आहेत, बाकीच्या शिरा कवळ्या आहेत. अशा पद्धतीने ही पानं मी सगळी शिरा काढून घेते. तर इथे बघा ही पानं जी आहेत त्यांच्या मी शिरा काढून घेतलेल्या आहेत. ही पाच पानं मी अगोदर घेतलेली आहेत. आता या पानांना आपण चिरून घ्यायचं आहे बारीक. तर इथे मध्यभागी मी अशी ही पानं चिरून घेतलेली आहेत. आता ही एकावर एक ठेवून ह्यांचा एक रोल तयार करूया आणि त्यानंतर ही पानं जी आहेत ती आपण बारीक चिरून घेणार आहोत. या पद्धतीने आपण पानं चिरल्यास पटकन पानं चिरून होतात, आपला वेळ वाचतो. त्यामुळे असा रोल तयार करून घ्यायचा आणि बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला ह्याला. या पद्धतीने आपण हे बारीक बारीक चिरून घेणार आहोत. अळुवडी बनवायला तुम्हाला कंटाळा येत असेल तर अशा पद्धतीचा हा Nashta तयार करून बघा, अतिशय स्वादिष्ट लागतो आणि झटपट बनतो. तर इथे बघा हा रोल जो आहे तो माझा कट करून झालेला आहे, चांगला बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. आता ह्याला अजून एकदा आपण बारीक करून घेऊया अशा पद्धतीने, लांब लांब न ठेवता थोडेसे आपण ह्याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊया. आता ही पानं जी आहेत ती साधारण एक कप पानं होतील दाबून दाबून भरल्यानंतर एका परातीमध्ये आपण काढून घेतलेली आहेत. इथे आपण वाटण तयार करून घेणार आहोत. चार मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या हिशोबाने मिरची कमी जास्त करू शकता. सहा सात लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, सात आठ कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि पाणी न घालता ह्याला आपण वाटून घेणार आहोत. तर इथे हे वाटण तयार केलेलं आहे मी. आता मिरचीचं प्रमाण मी इथे जास्त घेतलेलं आहे कारण की इथे आपण लाल तिखट वापरणार नाही आहोत. यानंतर ह्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, दोन चमचे सफेद तीळ, एक चिमूटभर इतका हिंग, चवीनुसार मीठ, दोन चमचे खोवलेलं ओला नारळ, दोन चमचे इथे आपण किसलेला गूळ घेणार आहोत, दोन चमचे इथे लिंबाचा रस घेतलेला आहे मी. यानंतर यामध्ये आपण पाव कप बेसन घालणार आहोत, पाव कप बाजरीचं पीठ, पाव कप गव्हाचं पीठ, पाव कप ज्वारीचं पीठ, दोन मोठे चमचे इथे तेल घातलेलं आहे. चार चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी चटपटीत हा नाश्ता तयार होतो. चला तर मग आता हे सगळं मी असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडासा पाण्याचा हपका मारून घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही असं आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर पीठ चांगलं मळून मळून घ्यायचं आहे आणि गूळ जो आहे तो व्यवस्थित विरघळला गेला पाहिजे. तर तुम्ही गुळाचं पाणी पण करून ह्यामध्ये घालू शकता, पण पाणी जास्त होईल म्हणून मी गूळ असाच घातलेला आहे. पीठ इथे चांगलं व्यवस्थित मळून तयार झालेलं आहे. आता याला विश्रांती न देता आपल्याला लगेचच नाश्ता बनवायला सुरुवात करायची आहे. तर हाताला थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून हाताला हे पीठ चिकटू नये. हातला छोटासा पोर्शन काढून घेतला आणि असा एक मुटका तयार केलेला आहे. तर हे असे मुटके मी तयार करून घेतलेले आहेत. चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि मुटके जे आहेत ते छोटे छोटेच आपल्याला तयार करायचे आहेत. पाच सात मिनिटं अगोदर मी इथे थोडंसं कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं. आता हे पाणी उकळलेलं आहे, ह्यावर ही चाळणी ठेवून द्यायची आणि ह्यावर घट्ट झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर बारा ते पंधरा मिनिटं याला चांगलं वाफवून घ्यायचं. पंधरा मिनिटानंतर हे आपण खोलून पाहिलेलं आहे. तर हे मुटके मस्त असे तयार झालेले आहेत. जास्त वेळ ह्याला लागत नाही आहेत, कारण मुटके आपण छोटे छोटेच तयार केलेले आहेत, त्यामुळे हे व्यवस्थित शिजले जातात. चला तर मग आता ह्याला आपण थंड करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मुटके तुम्हाला दाखवते, अगदी छोटे छोटे मस्त असे तयार करून घेतलेले आहेत आणि हे एकदम सॉफ्ट तयार झालेले आहेत. चाळणीला खाली तेल लावल्यामुळे हे मुटके व्यवस्थित निघतात, चिकटत नाहीत. आता हे सगळे सुटे करून घेतले आपण. आता ह्याला फोडणी देऊया आपण. तर व्यवस्थित ह्याला फोडणी द्यायची आहे. आता एक मुटका तुम्हाला मी तोडून दाखवते, बघा किती सॉफ्ट मस्त असं तयार झालेला आहे. फोडणी करता इथे पॅनमध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं. त्यानंतर ह्यामध्ये पाव चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. तर इथे मोहरी बघा तडतडायला लागलेली आहे. यानंतरच आपल्याला ह्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत सात आठ. यानंतर एक चमचा सफेद तीळ घालायचे आहे, पाव चमचा हळद घालायची आहे आणि ही मस्त अशी फोडणी तयार करून घ्यायची आणि त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला हे मुटके सोडायचे आहेत. हे मुटके सोडून झाल्यानंतर ह्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं ह्याला आपल्याला थोडंसं असं वरचा लेअर क्रिस्पी होईपर्यंत मस्त असं परतत राहायचं आहे. त्यामुळे तेल आपण थोडंसं इथे जास्त वापरलेलं आहे. तर आता हे मुटके बघा मस्त असे तयार झालेले आहेत. अगदी मस्त नाश्ता तयार होतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. वरून ओलं खोबरं पण घालूया, म्हणजे मग हे मुटके अजून स्वादिष्ट लागतील. ओलं खोबरं जर तुमच्याकडे नसेल तर नाही वापरलं तरीसुद्धा पण हे मुटके तयार होऊ शकतात. फक्त ओल्या खोबऱ्यामुळे हे मुटके जे आहेत ते अतिशय स्वादिष्ट लागतात. चला तर मग हे मुटके आता आपले तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.